तर संजय राऊतांविरोधात शिवसेना आक्रमक झाली आहे. ठाण्यात टेंभी नाका इथं राऊतांचा पुतळा जाळण्यात आलाय. आनंद दिघेंबाबतच्या वक्तव्याचा निषेध यावेळी करण्यात आलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजे ठाण्यात टेंभी नाका इथं राऊतांचा पुतळा जाळण्यात आलेला आहे. संजय राऊतांविरोधात शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आनंद दिघेंबाबतच्या वक्तव्याचा निषेध यावेळी करण्यात आलेला आहे. आनंद दिघेंविरोधात शिवसेना संजय राऊतांविरोधात यावेळी शिवसेना आक्रमक झालेली आहे. तर आनंद दिघेंबाबतच्या विधानाचा निषेध यावेळी करण्यात आलेला आहे. या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी शुभम. शुभम, संजय राऊतांविरोधात यावेळी निषेध व्यक्त केला जातोय.
निश्चितपणे संजय राऊतांनी आज सकाळी जे आहे ते शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्याबद्दल एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच वक्तव्याला निषेधार्थ जे आहे ते ठाण्यामध्ये युवासेना चांगलीच आक्रमक जे आहे ते झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील टेंभी नाका इथे जे आहे ते संपूर्ण युवा सेनेने आज एक आक्रमक आंदोलन जे आहे ते केलं. त्या ठिकाणी संजय राऊत यांच्या विरोधामध्ये त्यांनी अनेक घोषणाबाजी लगावल्या. तर संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारत काळं देखील फासलं आणि त्यानंतर आंदोलकांनी जे आहे ते थेट आनंद दिघे यांचा जो पुतळा आहे ठाण्यातील टेंभी नाका येथे त्या भागामध्ये जे आहे ते संजय राऊत यांचा एक पुतळा देखील दहन करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला आहे. यावेळेस पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक जे असतील ते ह्या ठिकाणी दाखल झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये संजय राऊतांचा विरोध जो आहे त्या ठिकाणी करण्यात येतो. संजय राऊत यांना यापूर्वी देखील ठाण्यामध्ये जे आहे ते ज्यावेळेस ते आले होते त्यांच्या गाड्या ज्या होत्या शिवसैनिकांनी अडवल्या होत्या आणि पुन्हा आता संजय राऊतांनी ठाण्यामध्ये येऊन दाखवावं, त्यांना अशाच प्रकारचं उत्तर जे आहे दिलं जाईल असं देखील थेट इशारा जो आहे तो या ठिकाणी युवा सैनिकांकडून संजय राऊतांना देण्यात आलेला आहे.
निश्चित, धन्यवाद शुभम ताजा अपडेट देण्यासाठी. मात्र आपण पाहतोय आनंद दिघेबाबतच्या विधानाचा यावेळी निषेध करण्यात आलेला आहे.
आनंद दिघे साहेब, मात्र आता अजूनही अद्याप उबाठाकडून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये, त्याबद्दल.
ठाणे जिल्ह्यातील उबाठाच्या नेते धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो लावू नका आणि ते लाचार झालेले नेते आहेत, त्यांना जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जर कळकळ असेल, त्यांच्याबद्दल जर रिस्पेक्ट असेल, मग त्याचं आव्हान आहे मला, हे जे उबाठाचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी संजय राऊत यांचा निषेध करावा तुमच्यात जर हिंमत असेल तर. नाहीतर तुम्हाला तुम्हाला ही ठाणे शहरातील, ठाणे जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील जनता उबाठाच्या नेत्यांना ठाण्यात फिरून देणार नाही. त्यांना सुद्धा इशारा देतोय आम्ही. नंतर जर आमची जनता दिघे साहेब प्रेमी जर तुमच्या मागे जर लागले ना, आम्हाला तुम्ही नेपाळचं उदाहरण देताय, आता तुम्हाला आम्ही सांगतो, जर शिवसैनिक रस्त्यावर उतरले हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानणारे शिवसैनिक रस्त्यावर उतरतील आणि तुमची पळताभुई थोडी होईल, हे लक्षात ठेवा. आणि खरोखरच जर तुम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिष्य असाल तर संजय राऊत यांचे पुतळे जाळा, तुमच्यात हिंमत असेल तर. तुम्ही जर दिघे साहेबांना बाप मानत असाल ना तर संजय राऊत यांचे पुतळे जाळा, तुमच्यात हिंमत असेल तर.
सर, स्थानिक स्वराज्य.
Zee चोवीस तास.